नमस्कार, मी संदीप रातखे, Rajyognews मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहोत. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की राजयोग म्हणलं गेलं तर घटकातल्या प्रत्येक व्यक्तीशी संबंधित असणारा राजयोग आहे. शेतकरी असेल, व्यावसायिकदार असेल, राजकारण असेल, समाजकारण असेल, प्रत्येक घटकामध्ये आपण राजयोगच्या निमित्ताने व्यक्त होत असतो आणि लोकांना संधी देत असतो. मित्रांनो, अशीच एक व्यक्ती, असाच एक शेतकरी गेले कित्येक दिवसापासून आपल्या सोबत जुडण्याचा प्रयत्न करीत होता आणि विशेष म्हणजे आज तो योग आलेला आहे. काय आहे शेतकरी, काय कल्पना आहे, काय हे मला खरं माहीत नाहीये, परंतु मी एक शेतकरी बोलतोय आणि मला तुमच्याशी व्यक्त व्हायचं आहे. का व्यक्त व्हायचं आहे मला बी उजराना, मला पण समजाना, परंतु गेले 10 ते 15 दिवसापासून जी व्यक्ती माझ्या संपर्कात येत होती, मला फोन करत होती, ती व्यक्ती आज आपल्याला आपल्यासोबत आलेली आहे आणि आपण नक्की जाणून त्यांच्याकडून घेण्याचा प्रयत्न करतोय की नक्की तुम्हाला काय व्यक्त व्हायचं आहे. मी विचारायचो की तुम्हाला काय बोलायचं आहे, तर तुम्ही मला फोनवर बोलू शकता. तुम्हाला काय सांगायचं तुम्ही माझ्या संग फोनवर बोलू शकता. पण नाही, व्यक्तीला काय क्लिअर करायचं ते फक्त म्हणजे तुमच्यापर्यंत यायचं आहे आणि ते लाईव्ह मला तुमच्यासोबत बोलायचं आहे. आणि म्हणूनच आपण तुमच्यापुढे अशी एक व्यक्ती घेऊन आलोय की ज्या व्यक्तीला एक शेतकऱ्यांसाठी एक वेगळी कळवळ आहे आणि मीही शेतकरी कुटुंबातला असल्यामुळे मला पण वाटलं नक्कीच आपण त्या व्यक्तीची भेट घेऊया. तर आपण ज्या व्यक्तीपासून आलोय ती स्वतः आपली ओळख पण आपल्याला सांगेल आणि काय विषय आहे त्यांच्याकडून समजून घेण्याचा प्रयत्न करतो. नमस्कार.
नमस्कार. मी प्रथमतः राजयोगचे सर्वेसर्वा संदीप सर यांचं धन्यवाद देतो. गेले 10-15 दिवसापासूनची जी तळमळ होती ती तळमळ आज आपल्या या माध्यमातून पूर्ण होत आहे. खरं तर मी माझी ओळख सांगत असताना थोडं विश्लेषणही सांगेल. जगातील अनेक प्रगत देशामध्ये अगदी वरच्या क्रमांकावर ज्यांचं नाव घेतलं जातं तो आपला भारत देश, आणि या भारत देशातल्या महाराष्ट्र या साधू संतांच्या भूमीमधून खऱ्या आपल्या श्रद्धा आणि सबुरीने ज्यांनी अख्ख्या देशाच्या भक्तगणांचं श्रद्धास्थान असलेल्या शिर्डीचे साईबाबा यांच्या नगरीपासून अगदी 80 किलोमीटर असलेल्या अकोला तालुक्यातील आदिवासी तालुक्यातील एक साधा शेतकरी व सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी आज या ठिकाणी अशोक दत्तू राक्षे, राहणार उंचकडं खुर्द या ठिकाणी आपल्यासमोर व्यक्त होण्यासाठी या ठिकाणी आलो आहे.
नक्की गेली कित्येक दिवसापासून आपण प्रतीक्षेत आहात, बोलायचंय, व्यक्त व्हायचंय. नक्की असं का वाटलं की आपल्याला व्यक्त व्हायचं?
खरं तर संदीप सर, गेल्या अनेक वर्ष माझं आज 49 वर्ष वय आहे, माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं आहे, एक सामान्य शेतकरी मी आहे. गेले अनेक वर्षापासून शेतीमधल्या अडचणी आणि शेतीमधल्या घटना, आमच्यावर आलेल्या आसमानी संकट, अनेक गोष्टी वारंवार आमच्यावर घडतात. परंतु गेले एक महिना झाला त्या दिवसापासून माझ्या मनात एक चिडचिड तयार होती. याआधी मी आपल्या राजयोगच्या माध्यमातून दशा दिशा विकास या गोष्टी व्यक्त झालोय, परंतु गेले महिनाभर मी अस्वस्थ आहे एक शेतकरी म्हणून. त्याचं कारण असं आहे, भारत हा देश कृषीप्रधान देश आहे आणि या कृषीप्रधान देशामध्ये खरं तर माझ्या या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्याला राजा ही पदवी बहाल केली. खरं तर ती माझं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात, त्या काळात राजा ही पदवी खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला बहाल केली. खरंच माझा शेतकरी राजाची, कारण तो माझ्या या काळ्या कुशीतून, काळ्या माईतून अन्नधान्य पिकवतो, एका दाण्याचे हजार दाणे करतो आणि ह्या प्रजेचं याचं पालनपोषण करतो. खरंच माझा राजा शेतकरी हा राजाच आहे. कारण का तर माझ्या शेतकऱ्याची मुलं आज तुमचं रक्षण करण्यासाठी युद्धभूमीवर उभे आहेत, म्हणून मी शेतकरी खरंच राजा आहे.
खरे म्हणजे खरं बघितलं गेलं तर आहे ना, युद्धभूमीवर जे असलेले काही सैनिक आहेत ना, त्याचा एक अनालिसिस करा, कोणत्या वर्गातले, कोणत्या घटकातले आणि कोणते विद्यार्थी त्या ठिकाणी जात आहे, याचं बारीक जर लक्षण जर तुम्ही विवेचन जर केलं ना, आपले बंधुराज जे शेतकरी पुत्र आहेत ते सांगतायत, तर आपलेच बंधुराजे जे सर्वसाधारण कुटुंबातून, परिस्थितीतून, सर्वसाधारण घटकातून असतात तेच सीमेवर असतात. अनालिसिस
खरं आहे. आणि मग इतकं काय असताना माझ्या शेतकरी राजावरच का संकट? आणि मग मी त्याचा शोध घेत गेलो, मनामध्ये विचार करीत गेलो. अनेक संकट आतापर्यंत स्वातंत्र्य मिळाल्यापासून काही सरकार आली, काही सरकार गेली, काही आमदार झाले, काही मंत्री झाले. मी आतापर्यंत प्रत्येक आमदार, मंत्री महोदय सर्वांना, सर्व विरोधी पक्ष, सत्ताधारी पक्ष यांना सर्वांना TV बघतोय, मी ऐकतोय, पाहतोय. एक सुद्धा माणूस माझ्या शेतकऱ्याविषयी वाईट बोलत नाही. प्रत्येकाला माझ्या शेतकऱ्याची कळवळ आहे. तरी पण मग माझ्या शेतकऱ्यावर हे आसमानी संकट हे इतकं का?
म्हणजे बघा, आपले मित्र अशोक राक्षे सांगतायत की माझा शेतकरी राजा, आणि त्या शेतकरी राजा व्यक्तिगत खंत व्यक्त करताय आणि तो सगळीकडे सांगतात, सगळे नेते मंदिर राजकारणामध्ये इलेक्शनच्या टायमाला इतर ठिकाणी ते सांगताय, परंतु त्या ठिकाणी सगळे त्याचं कौतुकच करताय. आणि मग हा प्रश्न का उद्भवलाय?
हाच प्रश्न. मग जर सगळेजण माझ्या राजाची बाजू मांडतात, सगळेजण माझ्या राजाची काळजी करतात, मग आज माझा राजा कुठे आहे? आणि माझा राजा हे संकट का? माझा राजा का आत्महत्या करतोय? का माझ्या राजासाठी बच्चू कडू अन्नत्याग किंवा 50 शेतकरी अन्नत्याग आंदोलन करू राहिले? अनेक प्रश्न माझ्या डोक्यामध्ये येत होते. आणि मग मी म्हणलं माझा राजाच नाही. मग मी राजा शोधायला खऱ्या अर्थाने निघालो. माझा शेतकरी राजा मी बघतोय, मला दिसत नाही हो. तुम्ही माणसांना दिसत नाही म्हणजे तुम्ही तर स्वतः शेतकरी आहे आणि मग दिसत नाही. पण असा मग जर कृषीप्रधान देश असेल, माझ्या राजाची इतकी संख्या असेल देशामध्ये, मग माझा राजा दिसत का नाही? मग मी मुंबईला गेलो. मुंबईला गेल्यानंतर आझाद मैदानावर मला राजा दिसला.
डायरेक्ट मुंबईचा आझाद मैदान.
हो, तिकडे कुठं दिसानीच ना. शेतामध्ये एक अर्धा राबतोय तो दिसतोय मला, पण मला असा एकखटी असा त्याच्या मागण्या मांडण्यासाठी, त्याच्या व्यक्त होण्यासाठी, त्याला आपले आपले ते दुःख त्याला दुःख त्याचं सांगण्यासाठी तो का कुठे एकत्र येत नाही.
हे आझाद वर रे पाऊस राहिला.
पण ज्यावेळेस मी आझाद मैदानावर पाहिलं 3 ते 4 लोक, त्यावेळेस मला खूप आनंद झाला. 4 लाख लोक त्या ठिकाणी आझाद मैदानावर उपस्थित होते. आणि मी जेव्हा ते मला इतका आनंद झाला, माझा राजा इथं आहे. आणि मी पाहायला गेलो, जेव्हा आतमध्ये गेलो शर्टिंग करेल कडक इस्त्रीमधले असे सुशिक्षित माणसं त्या ठिकाणी त्या तिथे दिसले. आणि मी त्यांच्याकडे एका विचारलं बांधवाला, तर तो म्हणला आम्ही सर्वजण शिक्षक आहे. 3 ते 4 लाख शिक्षक आझाद मैदानावर. सरांना विचारलं, सर इतका पाऊस वारा आणि इतकं इतकं असताना तुम्ही एवढे लोक इथपर्यंत? हो म्हणे, आमचं सगळं दुःख मांडण्यासाठी आम्ही मायबाप सरकार काढलो. आणि इतका आनंद झाला, मायबाप सरकारने त्यांच्या मागण्या मान्य केल्या आणि ते सर्व बांधव माझे घरी आले. आता ते उद्या त्यांच्या भविष्यात होतील का नाही त्याची गॅरंटी नाही मला, कारण या सरकारने जेव्हा निवडणुका लागल्या त्यावेळेस माझ्या शेतकऱ्याला आश्वासन दिलं का तुमचे कर्जमाफी करू. आम्हाला कर्जमाफी नको साहेब, आमच्या कष्टाचं फळ द्या, आम्ही तुम्हाला कर्ज भरू, बाहेर देशाकडून घ्यायची गरज नाही लागणार. पण माझा राजाच नाहीये तर माझे प्रश्न मांडायचे करून. मग ते शिक्षक 3 ते 4 लोक येऊन त्यांनी माता सरकारकडून मागण्या मान्य केल्या. आणि मग मी मला इतका आनंद झाला, जर माझा शेतकरी राजा जर एकत्र आला तर तुम्हाला सांगतो माझं मायबाप सरकार मला मदत करणार.
बघा, शेतकऱ्याचा राजा, शेतकऱ्याचा पाऊस पण वरून चालू आहे. चौथ्या पाचव्या महिन्यामध्येच पाऊस पडला.
पडला ना, पूर्ण आमचं अख्खं शेतीचं वाटोळं करून पडलं.
कसा पडला?
5व्या महिन्यामध्ये आमचे सर्व पैशाची पिकं असतात, ज्यांचं बागायत क्षेत्र आहे त्यांच्यावर आमचं सर्व धुळदाण मिळाले त्या काळात सुद्धा.
पाऊस तर येतोच जातोय, निसर्ग शेवटी. आणि आझाद मैदानावर तुम्ही गेले डायरेक्ट 3 ते 4 लाख शिक्षक तुम्हाला भेटले. पुढे काय झालं?
त्यांच्या मागणं मान्य झाल्या, मला खूप आनंद झाला. मग मी ठरवलं, कारण शेतकरी वेडाची, मी ठरवलं माझ्या शेतकरी राजाला सापडायचं आणि त्याच्या कानावर ही गोष्ट घालायची, अरे जर तुम्ही जर सर्वजण एकत्र आलात आपलं मायबाप सरकार तुमच्या सर्व अडचणी दूर करेल. मग मी शोधित गेलो, शोधित पुढे गेलो तर बच्चू कडू साहेबांनी जे आंदोलन तिथं गेलो आणि तिथं ते बघितलं तर स्वतः बच्चू कडू साहेब एक 75 वर्षाची आजीबाई आणि त्यांच्याबरोबर 50 शेतकरी आमच्या अन्नत्याग आंदोलनासाठी बसले होते आणि हजारो शेतकरी माझ्या पाठीमागे उभे होते. मला खूप आनंद झाला, माझा शेतकरी राजा इथे. आणि तिथं गेल्यानंतर ती परिस्थिती बघितली, मी बी त्यांच्याबरोबर मोठमोठ्याने इशारे द्यायला सुरुवात केली. तर त्यावेळेस पटकन माझ्या डोळ्यासमोर आझाद मैदान दिसलं.
शिक्षक आणि 3 ते 4 लाख, आणि अख्खा भारत देश कृषीप्रधान देश, shetkariraja आणि हजार. मी तिथून बाहेर पडलो साहेब, बाहेर पडलो आणि चालत आलो.
का अशोकजी नकळत तिथून तुम्हाला बाहेर का जाऊ शिवाय?
मग माझा शेतकरी राजा तिथं परिपूर्ण नव्हताच ना. ज्या सगळ्या माझ्या महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न इतके गंभीर आहे, प्रत्येकजण मांडतोय, मंत्री मांडतोय, मुख्यमंत्री मांडतोय, उपमुख्यमंत्री मांडतोय, नवे नवे पंतप्रधान सुद्धा मांडतोय, आपण पत्रकार सुद्धा मांडतात वारंवार. तरी पण माझ्या राजाच्या अडचणी का सुटत नाही? मागच्या सरकारच्या वेळेस ST महामंडळाच्या कामगारांनी संप केला, 6 महिने संप केला, पण थोड्या का होईना मागण्या मान्य करून घेतल्या. मग माझ्या शेतकऱ्याच्या का, पण माझा शेतकरीच एकत्र नाही. आणि मग मी त्याच्या शोधात निघालो, मला कुठंच सापडा नाही. मी खूप विचार केला तेव्हा मला सापडला.
shetkariraja सापडला कुठं?
हो, सापडला, माझा shetkariraja सापडला. मला आज इतका खेद वाटतोय तुमच्या पुढे सांगताना साहेब. माझा शेतकरी राजाला आहे ना, ह्या सर्व राजकारणी नेत्यांनी माझ्या शेतकऱ्याच्या विभागण्या केल्या. आपल्या स्वार्थासाठी, आपल्या सत्तेसाठी, आपल्या पक्षाच्या चिन्हासाठी, आपल्या धर्मासाठी, आपल्या जातीसाठी, गरिबीसाठी, श्रीमंतीसाठी माझ्या शेतकऱ्याच्या अशा विभागण्या केल्या. माझा शेतकरी आज इतका हवालदिल झालाय तर तो व्यक्त होऊ शकत नाही, तो भांडू शकत नाही, तो एकत्र येऊ शकत नाही. त्याचं कारण प्रत्येक पक्षात माझा शेतकरी विभागला गेलाय, त्यामुळे तो एकत्र येऊ शकत नाही. काही विद्वान, काही प्रामाणिक माणसाने प्रयत्न केले, शेतकरी संघटना सुद्धा किंवा काही भरपूर अशा शेतकऱ्यांविषयी जे कळवळा करणारे एकत्र झाले. तुम्ही काही आंदोलनं पाहिले, शेतकऱ्यांचे आंदोलनं पाहिले. आज सकाळी आपल्या इथं एक आंदोलन झालं कॅनलग्रस्तांच्या बाबतीत, मोजून 50 ते 60, 70, 100, 200 कार्यकर्ते.
काय प्रश्न होता?
कॅनलच्या बाबतीमध्ये जे निळवंडे धरण झालं, त्या धरणाच्या जो आमचा म्हणजे एक माझ्या वडिलांच्या काळामध्ये तो सर्वे झाला आणि तो निळवंडे धरण 3 वेळा त्याचं वेगवेगळ्या पद्धतीने बदल झाले, ठिकाणं बदलली. पण माझा जो कॅनल 81 साली ज्याचा सर्वे झाला होता तो तसाच राहिला आणि आमच्या बागायती क्षेत्रातून तो कॅनल गेला. पाणी गेलं खालच्या लोकांच्या उज्ज्वल आयुष्यासाठी. आपल्या अकोला तालुक्याने कायमच त्याग केलाय. पण आमचं इथून जेव्हा आमची जमीन चिरफाड करीत जेव्हा नेली त्यावेळेस आम्हाला खूप यातना झाल्या. एक तर वाढीव रक्कम आम्हाला भेटलीच नाही, परंतु आज आमच्या त्या कॅनलमुळं असुविधा, रस्ते, अनेक समस्या, पाणी नेतपर्यंत सगळ्या सुखसुविधा देणार असं सांगत होते. पाणी एकदा त्यांच्यापर्यंत गेलं आणि सर्व आम्हाला विसरून गेले, म्हणून आम्हाला पुन्हा रस्ता यायची पाळी आली. म्हणून आज सकाळी तो, पण तेव्हा बी मला प्रश्न पडला, म्हणून मी तळमळ करतो तुम्हाला भेटण्याची, तुम्हाला मला व्यक्त, मला शेतकरी राजापर्यंत ही कळवळ गेली पाहिजे. अरे राजानो, एकत्र या तुमच्या हक्कासाठी. तुम्ही कोणाचे कुंकू लावा, कोणाचे झेंडे घ्या, पण तुमच्या स्वतःच्या याच्यासाठी एकत्र या. अरे शिक्षक एकत्र आले तर त्यांच्या मागण्या मान्य झाल्या.
रावजी, मी तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करतोय, थोडंसं इकडे येण्याचा प्रयत्न करा. मला एक सांगा, हा प्रश्न शेतकऱ्याचा आहे, तुम्हाला असं वाटत नाही का शेतकऱ्याचे नेते सुद्धा वाटले गेले?
100% वाटले गेले.
कोणी केंद्रात आहे, कोणी राज्य पातळीवर गेले, कोण जिल्हा पातळीवर गेले, अरे मूळ गावचा प्रश्न सोडायलाच कोणी नाही राहिले, असं नाही वाटत?
हो, पण साहेब, आता पाठीमागं मी एक व्हिडिओ पाहिला, हे नेते बी शेतकरीचे नाव, फक्त बलाढ्य शेतकरी. उपमुख्यमंत्री साहेबांची आता ती विहीर वगैरे तो व्हिडिओ पाहिला मी, 500 एकर शेती, ऊस वीस वगैरे सगळं अजितदादांचे बारामतीचं वैभव पाहिलं, शेतकरीचे ना ते बी. पण माझा पिसलेला जो सामान्य शेतकरी ना, तो हाय तसाच राहिलाय, तो हाय तसा नाही, तो उलटा खाली तळाला रसा तळाला जाऊ राहिलाय, म्हणून तो आत्महत्या करतोय. मला सांगा ना साहेब, छोटासा प्रश्न आहे तुम्हाला, पत्रकार म्हणून आमच्या व्यथा कळतात, दिसतात, बघतात. आमच्या आसमानी संकट आलं का मंत्री साहेब, कृषी मंत्री डायरेक्ट बांधाव येतात, प्रशासन त्याच्याबरोबर येतं. आमच्या इथलं सगळे पंचनामे वगैरे केले जातात, मंत्री मोदी आदेश देतात पंचनामे करा, पंचनामे करतात. तुम्ही 2-3 दिवस टीव्हीला ही बातमी सारखी आम्हाला दाखवतात. आम्हाला असं कायम अपेक्षित जगतो आम्ही, आमचं मायबाप सरकार आम्हाला आज आमचे नुकसान देईल, उद्या नुकसान देईल. आमच्या लेकरा तोंडातला, मुलांच्या तोंडातला घास आम्ही तिथं वतलेला असतो साहेब, आणि ते आमचं पाण्यातून धुवून जाते. ते जेव्हा बघतोय आणि आम्ही या मायबाप सरकारचा आशेकडे राहतोय. आपण पत्रकार म्हणून कधी ही बातमी पुन्हा दाखवली का माझ्या शेतकऱ्याला खरंच भरपाई मिळाली का? मिळाली तर मिळाली किती? <laughs> 50 रुपये, 50 रुपये, 100 रुपये अनुदान देतात साहेब. खूप कठीण प्रश्न आहे आणि याला कठीण प्रश्न आहे ना, मायबाप सरकार जबाबदार नाही, सरकार जबाबदार नाही.
कोण जबाबदार आहे मी या गोष्टी?
राजा, जो शेतकरी राजा आहे ना तोच जबाबदार आहे. राजा कुठे आहे? मला ना सांगा, अहो अंगणवाडींच्या सेविकांचा आझाद मैदानावरचा आपण कव्हर केलेले अनेक आंदोलनं पाहिले असेल. प्रत्येक अंगणवाडीची सेविका त्या आंदोलनाला हजर असते. कुठे आहे माझा शेतकरी राजा? हा प्रश्न पडला म्हणून माझ्यासारख्या वेड्या कार्यकर्त्याला, वेड्या शेतकऱ्याला आपल्या पुढे व्यक्त व्हायला आलं. मला वाटतंय मी जसं व्यक्त झालोय तसं अनेक तरुणांनी व्यक्त व्हावा आणि या राजाची एक मूठ बांधावी. आणि तुमची जेव्हा मूठ, अहो माझ्या राजाच्या एका मतावर आमदार होतात, माझ्या राजाच्या एका मतावर सरकार होतात, माझ्या एका राजाच्या मतावर पंतप्रधान होतात. मग माझ्या राजाचं मत माझा राजा का मांडीना, का व्यक्त होईना, का प्रश्न विचारना? हो वेळेला इतका वाटून गेलाय ना माझा राजा या पक्षांमध्ये, या चिन्हांमध्ये, का माझा राजा ना वेळेला आत्महत्या करतो.
पण वेदना. काल परवा तुम्ही टीव्हीला रोहित पवार साहेब ती जेव्हा 8वीची मुलगी ती त्या रोहित पवारांना प्रश्न विचारित होती, आमदार रोहित पवार साहेबांना, माझ्या शेतकऱ्याची माझ्या घरात मीठ आहे तर कधी पीठ नाहीये, जी भूमिका त्यांना सांगत होती. मला प्रश्न पडलाय हो, मग त्यांना कळतंय, साहेब स्वतः म्हणले सरकार अमकं आहे, सरकार तमकं आहे, हे पाठीमागे सरकारमध्ये होते. मी मागाशीच बोललो, किती तरी सरकार आले, माझ्या शेतकऱ्याविषयी वाईट बोलणारा माणूसच मी पाहिला नाही अजून.
राजकारण ज्यावेळेस सुरू होतं ना, ज्यावेळेस इलेक्शन सुरू होतं ना, प्रत्येक आमदार असतील, खासदार असतील, मंत्री महोदय असतील, ज्यावेळेस ते निवडणुकीला उभे असतात ना, सर्वांचा मुद्दा फक्त आकर्षित केला जातो तो फक्त शेतकरी.
हो. माझे आणि हा 100% खरं आहे साहेब. काय झालंय, मगाशी बोलल्याप्रमाणे भारत हा कृषीप्रधान देश आहे, जपान हा टेक्नॉलॉजी देश आहे, चीनमध्ये बी अनेक आहे, पण भारताला कृषीप्रधान देश काय, तर इथं सगळ्यात जास्त शेती आहे ना सर, सगळ्यात जास्त शेती आहे ना, म्हणून कृषीप्रधान आहे ना. मग आज इथं राजा कोण आहे? तुम्ही बहुमताला, भाजपला बहुमत भेटलं, पंतप्रधान मोदी झाले, भाजपला फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले, बहुमताला चान्स आहे ना. मग इथं राजा कोण आहे? या भूमीचा राजा कोण आहे? भारत भूमीचा shetkariraja आहे ना. हा छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगून गेले ना. पण साहेब ना, मी बाकीच्या राजकारणाला अजिबात दोष देणार नाही, नेते मंडळी दोष देणार नाही, पत्रकार तुम्हाला दोष देणार नाही, मी आम्हालाच दोष देणार. माझा राजाच हरवलाय हो.
कुठे सापडणार अशोकजी?
आहे तो प्रत्येक घरात.
आता जर दूर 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 गेलो तर तुम्हाला तुमचा राजा दिसतोय का? कसा दिसतोय? कोणा संघ दिसतोय?
ज्या आजूबाजूचे जे घर आहे ना, याच्यामध्ये सर काँग्रेसमध्ये, राष्ट्रवादीमध्ये, शिवसेनेमध्ये, भाजपमध्ये, शेतकरी संघटनेमध्ये, ते कोणते तरी अजून बरेच पक्ष आहेत, त्या सगळ्यांमध्ये काही संघटना आहे, याच्यामध्ये तो विभागला गेलाय. आणि मग तो काय करतो, दुःख सहन करतो. जसं काय राष्ट्रवादीने जर आंदोलन केलं तर भाजपवाले का जात नाही शेतकरी? नको बाबा, आपलं दैवत नाराज होईल माझ्या, आमचं दैवत हे आहे सर.
ते एंड ऑफ लाईफ या मोरल ऑफ the story काय वाटतं आणि का वाटतं तुम्हाला?
मला वाटतंय सर, कारण मी जी आपल्या देशातील सर्व परिस्थिती पाहतोय, ठीक आहे, काही गोष्टींसाठी, काही मिळवण्यासाठी कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. त्यावेळेस मग काही सरकारकडून मागण्या करायच्या, त्यावेळेस आंदोलन करावं लागतात, एकत्र यायला लागतात. अंगणवाडीच्या ताई एकत्र गेल्या, त्यांना काहीतरी 2 रुपये सरकारने दिले किंवा त्यांचा काहीतरी मागण्या मान्य केल्या. शिक्षक गेले, शिक्षकांच्या मान्य मागण्या, ST कामगार गेले, ST कामगारांच्या. माझा shetkariraja एकत्र जर आला तर त्याचे संकट दूर होणार नाही का? म्हणून मी आज त्या शेतकरी राजाला गवस निघालायला आलोय. हे राजा, तू खरंच राजा आहे, आता नाही तर कधीच नाही. आज जर तुझ्या वयांच्या तुझ्या 25,000 रुपये एकरी आज सोसायटी भेटते, तेवढीच माफ होती. आज तुझ्या पतसंस्था, गव्हर्नमेंट बँका कितीतरी मोठं कर्ज आहे. हे शेतकरी कर्जमाफी देऊन तुझं सगळं भागणार आहे का? अहो, आमच्या शेतकऱ्याची प्रामाणिक इच्छा हो शेवटची.
आमच्या मालाला बाजार द्या, आम्हाला तुमचे ते पंतप्रधान योजनेतून आणि मुख्यमंत्री योजनेतून शेतकरी योजना काय आहे तिच्यातून 2000 रुपये महिना ते सुद्धा नाही लागणार हो आम्हाला. आमच्या शेतीला बाजार द्या, आमच्या ताकद आहे, आम्ही एका दाण्याचे 1000 दाणे करणारे माणसं, आमच्या ताकद आहे, आम्हाला जगू द्या, आम्ही तुम्हाला सगळ्याला जगू, आम्हाला जगू द्या. आणि जगवायसाठी माझा शेतकरी राजा एकत्र जर झाला ना साहेब, कोणाची माय मिली नाही माझ्या राजाला दुःख होण्याची, कोणाची माय मिली नाही. माझा शेतकरी राजा एकत्र झाला पाहिजे. आणि तो एकत्र येण्यासाठी माझी ना मी स्वतःपासून सुरुवात केली साहेब. म्हणून मी तुम्हाला गेले 15 दिवस झाले जवळ येण्याचा प्रयत्न तुमच्याबरोबर करतो. तुमचं नावच राजयोग आहे, माझा शेतकरी राजाचा प्रश्न आहे आणि जो योग तुमच्या दृष्टीने यावा म्हणून मी राजयोगशी सारखा संपर्क करतो. माझी विनंती आहे, माझ्या देशातील सर्व जणांपर्यंत माझी छोटीशी भूमिका, प्रामाणिक भूमिका. माझा राजा तू कोणाचं कुंकू लाव, कोणाचं पक्ष कर, तू कोणाच्या बी याच्यात राह, माझा शेतकरी राजा आहे हे मात्र ध्यानात ठेव आणि तसाच वाग.
राजयोगशी 15 दिवस संपर्क करण्याचा प्रयत्न केला आहे, वेळ मिळाला नाही, मुलाखत द्यायला वेळ मिळाला नाही, वक्त व्हायला वेळ मिळाला नाही, दुसरे ऑप्शन तुम्हाला होते, का केले?
साहेब? बरेच ऑप्शन आहे, यूट्यूब माध्यम आहे की मी एक सामाजिक साधा कार्यकर्ता आहे. वाटलं होतं यूट्यूब वगैरे, पण माझं कुठं अकाउंट नाही किंवा काय, आपल्या त्या मोबाईलमध्ये जास्त कळत नाही. आणि आपल्या माध्यमातून 100% अकोला तालुक्यातून आपण आजपर्यंत गेले, जसं राजयोगची निर्मिती झाली त्या दिवसापासून मी आपल्या माध्यमातून अनेक प्रश्न मांडताना शेतकऱ्यांचे, गोरगरिबांचे, कोणकोणत्या भडकाऊ बातम्या मी कधी तुमच्या राजयोगला किंवा काय असं वेगळं काहीतरी पाहिलं नाही. काय सामान्य माणसाचे प्रश्न कायम आपल्या माध्यमातून पाहिले. पण पाठीमागे कार्यक्रम दशा व दिशा, तो एक असा सुंदर कार्यक्रम मला इतका आवडला होता, त्यावेळेस पहिल्यांदाच मी तुमच्यापुढे व्यक्त झालो होतो. तर तुमच्या मनात जी संकल्पना आली होती, आज तुम्ही ग्रामीण भागातले आणि तुम्ही स्वतः शेतकरी कुटुंबातले लहानाचे मोठे झाले, मी तुम्हाला जवळून पाहिले. तुमच्या मनामधलं ते ग्रामीण भाग आणि शहरी भाग याच्यातला जमीन आसमानाचा फरक तुम्ही अगदी डोळ्याने जवळून पाहिलाय. म्हणून तुम्ही त्या गावची दशा आणि त्याला दिशा द्यायची कशी हा तुमचा प्रश्न डोक्यात आला. त्याच वेळेस मी आपल्या पुढे व्यक्त झालो होतो. म्हणून मी गेले 15 दिवस आपल्याशीच का बोलायचं, मला बाकीचे माध्यम होते परंतु आपल्याशीच का बोलायचं, कारण तो एक जाणणारा माणूस जेव्हा समोर भेटला पाहिजे. कारण ही खरंच तळमळ माझी माझ्या राजासाठी, कारण राजा हा राजाच असतो. पण आज माझ्या भारत देशातील शेतकरी राजा आहे ना, हा का हवालदिल झालाय, का झालाय, त्याचं कारण फक्त एकच आहे साहेब, राजा विभागलाय, एवढंच कारण आहे. तो बस एकत्र आला ना 100%. आणि ती माझ्या तालुक्यातून मी अगदी सुरुवात करतोय.
काय जनतेला आव्हान करायचं?
एकच, ज्याला मिळेल त्याने माझ्या शेतकरी राजाला जाग करा. माझ्या राजाला एक फक्त सांगा का तू राजा आहे, राजाच राहणार आहे, अगदी शेवटपर्यंत तू राजा राहणार आहे. तू राजासारखा वाघ आणि राजासारखा जग, बस, बाकी काहीच नाही.
Thank you. हे होते आपल्यासोबत एक शेतकरी पुत्र अशोकराव राक्षे. मित्रांनो, खरं आहे, पहिलं पाऊल आपल्याला टाकायला पाहिजे. छत्रपती प्रत्येकाच्या घरात जन्माला यावा असं प्रत्येकाला वाटतं, परंतु जिजाऊ कोणाला तरी व्हायला पाहिजे. त्या जिजाऊच्या पोटी छत्रपती जन्माला यायला पाहिजे आणि जिजाऊ जर कुणी झाले ना तर नक्कीच छत्रपती जन्माला येतील. आणि मी शुद्धतेने सांगतो, जे काय आपण एक 15-20 मिनिटं एक शेतकरी पुत्र म्हणून अशोक राक्षे यांची जी काय आपण मुलाखत घेतली, खरंच प्रामाणिकपणाने एक वेगळी तळमळ. आपण काही दिवसापूर्वी दिशा व दशा हा एक उपक्रम तालुक्यामध्ये सुरू केला होता आणि त्याचा उद्देश तोच होता, गावची दिशा व दशा. आज तालुक्यामध्ये जर बघायला गेलं तर अकोला तालुका हा आदिवासी तालुका आहे आणि राजयोग त्याच लोकांसाठी आहे की जर सर्वसाधारण लोक आहेत ज्यांना मीडिया पुढे यायचंय, ज्यांना त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी करायचं आहे. मित्रांनो, खूप काहीतरी बोलण्यासारखं आहे. हे माझ्या हातामध्ये ना आता 1-2 रुपयाचा ठोकळा आहे. आता तो खाली जर पडला आणि मी जर इकडे तिकडे गेलो आणि मला नंतर तो जाणवला का माझा 1 रुपया पडलाय कुठे, तर मला तो कुठेच मिळणार नाही आणि मला तोच हवाय. कितीही 2 रुपये मिळतील, कुठेही 4 रुपये मिळतील, कितीही काय मिळेल, पण मला कुठं मिळेल का? नाही मिळणार. माझा 1 रुपया किंवा 2 रुपये कुठं मिळेल? ज्या ठिकाणी तो पडलाय त्याच ठिकाणी मिळेल. शेतकरी कुटुंबातून मी पण आहे. जी व्यथा खरं तर आपले मित्र अशोक राक्षेंनी जी मांडली ना, ही प्रत्येक तरुणाने जर त्यांच्यासोबत यायची जर दिशा घेतली ना, खूप संघटना येतात, खूप संघटना मोठ्या होतात. संघटना मोठी झाली का राजकारण्यांचे पीस तयार व्हायला होतात आणि मग तो अध्यक्ष बी विकला जातो मित्र, आणि मग नेते तयार होतात, प्रत्येक पक्षात नेते तयार होतात आणि तो फक्त त्याची पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, ज्याला गुंठाभर जमीन नाहीये ना, त्याचा 1-1 कोटी रुपयापर्यंत बंगला होतो. का होतो? अरे मित्रांनो, तो शेतकऱ्यावर बोलतो पण त्याच्याकडे शेती नसते, तो फक्त बोलण्यासाठीच असतो. पण अशोक राक्षेंनी जी भूमिका घेतली ना, त्यांनी स्वतः चालायला सुरुवात केली आहे आणि राजा शोधायला सुरुवात केली आहे. पण त्यांनी हे ठरवलंय, मला स्वतःला अजून राजा बनायचंय, मी shetkariraja आहे, मी चालायला सुरुवात करतोय आणि नंतर माझ्या मागं आपोआप माझ्या विचाराचे लोक येतील. मी सातत्याने सांगतोय, खरंच तुमच्या जीवनामध्ये अपेक्षित असेल, काय असेल नसेल माहीत नाही, परंतु जे मिळवायचंय ना ते तुमच्यामध्ये ती क्वालिटी पाहिजे. आणि खरंच मनापासून अशोक राक्षे सारख्या एक व्यक्तीला नवे नवे एका शेतकरी पुत्रात सलाम केला गेला पाहिजे की असा विचार त्या व्यक्तीच्या डोक्यामध्ये येतोय. सुरुवात केली त्याच्यापासून आणि अंत कोणापर्यंत होईना आपल्याला माहीत नाही. एकापासूनच सुरुवात केलेली असते, एकापासूनच सुरुवात होते आणि नंतर असंख्य लोक आपल्या पाठीमागे येतात. ते केव्हा येतात? ज्यावेळेस तुमचा विचार चांगला असेल, तुम्ही समाजाच्या हितासाठी आणि लोकांसाठी आणि शेतकरी राजासाठी जर प्रामाणिकपणे जर काम करत असेल ना, नक्की होतात. मला फक्त 2-3 उदाहरणं द्यायचे आणि या ठिकाणी थांबायचं आहे. मित्र, अकोले तालुक्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, ती शेतकऱ्यांसाठी आहे आणि तिथं फक्त आणि फक्त कांद्याची विक्री होते मित्रांनो, फक्त कांदा. मग शेतकरी फक्त कांदा पिकवतोय का? अहो, शेतकरी लसूण पिकवतोय, शेतकरी टोमॅटो पिकवतोय, भेंडी पिकवतोय, ऊस पिकवतोय, कारले पिकवतोय, दोडके पिकवतोय. त्याला प्लॅटफॉर्म कुठे आहे? नाही. अरे व्यापारीच मोठे करतोय ना आपण. मग कृषी उत्पन्न समितीमध्ये जर हा माल विकला जर जात नसेल, मग नक्की त्या कृषी उत्पन्न समितीचा उपयोग काय? परंतु माझा शेतकरी एकत्र नाहीये ना, ते सांगतायत ना माझा शेतकरी हरवलाय, म्हणून ही गत आहे मित्रांनो. आणि म्हणून व्यापारी जे आहे ना, फ्लावर विकायचे कुठेतरी रुंबोडीला दिसतील, कोबू विकायचे कुठेतरी आपल्याला धामणगावला दिसतील. अरे साधे अकोले तालुक्यामध्ये जे झेंडू जे फुलतात ना, ते झेंडू सुद्धा आहे ना गुजरातला विकायला जातात. मग इथं का व्यापारी येऊ शकत नाही? ही खंत आहे. अकोले तालुक्यामध्ये अगस्ती सहकारी साखर कारखाना आहे, त्या संचालकांना आपण निवडून देतो. मित्र हो, अकोले तालुक्यामध्ये सहकारी साखर कारखाना आहे. हे माझे मित्र अशोकराव राक्षे बोले, ती सत्य परिस्थिती आहे. लोकांनी लोकांसाठी उभारलेला हा सहकारी साखर कारखाना आहे. अकोल्यामध्ये पाण्याची निर्मिती होते, आढळामुळं आणि प्रवारात 3 नद्यांचा संगम होतो. पण मित्रांनो, शेतकरी राजा खरं हरवलाय हो. जे संचालक आपण निवडून देतोय ना, ते संचालक काय करताय? आज करोडो रुपयेचं कर्ज आपल्या कारखान्यावर आहे, परंतु शेतकरी एकत्र नाही मित्रांनो. आपल्या शेतीमध्ये जर प्रत्येकाने ठरवलं ना, 2-2 4-4 एकर जर ऊस करायचा मित्रांनो, बाहेरून गेटकेनवरून ऊस आणायची गरज नाही. परंतु संचालकांना आपण निवडून दिलंय. काय करू शकता संचालक? मला एक कळतंय का तुम्ही पदापेक्षा मोठे नाही, परंतु तुम्ही ज्या पदावर जातात ना, ते पद मोठं झाल्याशिवाय राहणार नाही. ते पदाची किंमत तुम्ही वाढवत असतात आणि पदाची शून्य किंमत सुद्धा तुम्ही वाढवत असतात. म्हणूनच आपले मित्र अशोक राक्षे जे आहेत ना, त्यांनी जे पाऊल उचलले ना, त्यांनी सुरुवात केली शेतकरी राजा, मी शेतकरी राजा आहे. त्यांच्यापासून त्यांनी अखिलांनी सुरुवात केली, अखिला चालायला सुरुवात केली. विचार चांगला असेल, शेतकऱ्यांसाठी जर प्रामाणिकपणाने जर काम असेल ना मित्रांनो, तर तुमच्यासारखे शेतकरी अशोक राक्षांना जोडू शकतात, त्यांच्या सोबत जाऊ शकतात. एक काठी सहज मोडू शकते, पण 10 काठ्या जर एकत्र आल्या ना मित्र, कोणी मोडू शकत नाही. पण शेतकरी हितासाठी मित्र एकत्र या आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी प्रामाणिकपणाने जर तुम्ही काम करत असाल ना, तर माझा शेतकरी राजा हा कधीच गरीब राहणार नाही, त्याच्या किमतीला सुद्धा बाजार मिळेल.
आज जर बघितलं गेलं तर सगळ्यात दयनीय व्यवस्था शेतकऱ्याची आणि तेच मनाला कुठंतरी भावत होतं अशोक राक्षेंच्या, म्हणून त्यांनी सुरुवात केली आहे. असो, काय हरकत नाही, आजपासून सुरुवात होते. तुमच्यासारख्या चांगल्या विचाराची माणसं, चांगली माणसं, नुसतं शेतकरी पुत्र म्हणून जमणार नाही, शेतकरी नेता म्हणून जमणार नाही. अरे प्रश्न तालुक्याचे तालुक्याचे पहिले सुटले पाहिजे, मग जिल्ह्यात आणि मग तुम्ही राज्यामध्ये जा. खूप मोठे प्रश्न आहेत आणि अशोक राक्षेसारखा जर एक तरुण पुढे निघालाय तर त्याला साथ देण्याची गरज आहे. पहिला एपिसोड आहे, पहिली सुरुवात आहे. मला खात्री आहे त्यांनी केलेला विचार खरंच शेतकरी हिताचाच आहे. त्यांनी जे काही कल्पना केली आहे ती शेतकरी हिताची आहे आणि भविष्यामध्ये त्यांचा विचार हा हजारो नाही लाखो लोक तरुणांना समोर आपल्या सोबत घेऊन त्यांचंही भवितव्य उज्ज्वल करण्याचा प्रयत्न त्यांचा राहील. निश्चितच आपल्याला काय वाटतं अशोक राक्षेंविषयी, आपल्याला काय वाटतं शेतकरी राजाविषयी, आपल्याला काय वाटतं, आपण निश्चित याच्या खाली कमेंट करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा आणि तो जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि जास्तीत जास्त त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा की ज्यांना त्यांच्या भवितव्यासाठी एक चांगल्या एक शेतकरी राजाची गरज आहे आणि ते शेतकरी राजे तेव्हाच बनतील अशोक राक्षेसारख्या व्यक्तीबरोबर ते संघटनात्मक संघटन तयार करतील, नंतर तुमची ताकद कुणीही कमी करू शकत नाही. बघूया, आज पहिला दिवस आहे, नंतर नक्कीच अशोक राक्षेसारखे एकटा निघालेला गडी हजारो नाही नंतर लाखो लोक त्याच्यासोबत राहणार आहे. मला खात्री आहे तुम्ही सुद्धा जर विचार आवडला तर नक्की पाठीमागे राहाल. आपला तालुक्याचा विकास व्हावा, आपल्या शेतकऱ्याचा विकास व्हावा, आपल्या उद्योगधंद्यांचा विकास व्हावा म्हणून जर तुम्ही एकत्रित राहत असाल तर निश्चित तालुक्याच्या विकासासाठी अशोकराव राक्षेंच्या सारखे विचारिक प्रत्येक गावातील शेतकऱ्यांचे मुलं तयार झाले गेले पाहिजे आणि त्यांचं संघटन निर्माण झालं पाहिजे. थांबतो मी, प्रतिनिधी संदीप दातखिळे, Rajyog News, Akole.